जिल्हा परिषद साकत गटाचे इच्छुक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते पै.चिराग भैया आजबे व मंगेशदादा आजबे यांनी आपल्या गटातील गावभेटी दौरा सुरू केला आहे. मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी धोंडपारगाव येथे गावभेटी दौरा केला. विशेष म्हणजे या दौऱ्याला धोंडपारगाव येथील ग्रामस्थांनी प्रचंड प्रमाणात उपस्थिती लावली होती. यावेळी इच्छुक उमेदवार चिराग आजबे यांनी धोंडपारगाव येथील नागनाथाचे दर्शन घेतले व गावभेटीला सुरुवात केली. यावेळी अनेक ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की शेतकरी व कष्टकरी लोकांचे प्रश्न जाणून घेणारा नेता म्हणजे मंगेशदादा आजबे आहेत. कधीही संकटकाळी आपण त्यांना हाक मारली की ते लगेच लोकांच्या मदतीला धावून येतात. त्यामुळे जिल्हा परिषद साकत गटातून त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहणार आहोत, असे आश्वासन देखील चिराग आजबे व मंगेशदादा आजबे यांना ग्रामस्थांनी दिले.
दुःख जाणणारा असा एक आपला एक नेता आहे हा. तर तो इच्छुक आहे आता जिल्हा परिषद उमेदवारी पदासाठी. तर आपण आपल्या गावाच्या काय मागण्या असतील त्यांच्यापर्यंत आपण जाणं गरजेचं आहे, आपण त्यांना सांगणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जर सोडवलं नाही तर आपल्या गावातील प्रत्येक व्यक्ती त्यांचा कान धरणारा माणूस आहे, असा हा नेता आहे. तर आपण त्यांना पूर्णपणे सहकार्य करू, आपले जे समजा मागण्या येतात त्यांच्या पुढे मांडू.
दादा कधी बी फोन उचलतात, कधी बी सहकार्य असतं. तसंच आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभा राहून सर्वांनी सहकार्य करायचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे त्यांनाच रिप्रेझेंट करतात ते, पण त्यांच्या चिरंजीवाला उभा करतात ते. चिराग नाव आहे त्यांचं. आणि मंगेशदादा असे व्यक्ती आहेत की बाबा सर्वसामान्याला त्यांचं ऑफिस 24 तास खुलं आहे, गुन्हेगारीशी संबंध नाही. आपले एक नंबरने त्यांच्या मशनी वगैरे सगळ्या शेतकऱ्यांशी जोडलेला नेता आहे. आणि कुणालाही कधी कामाची गरज पडली, कधी अडचण आली हॉस्पिटलला किंवा बड्या नेत्यांशी बी त्यांचे संबंध आहेत. आणि आता बरेच वर्ष झालं त्यांना सेटल होऊन, म्हणजे त्यांना लय पळावं लागत नाही. त्यामुळे त्यांनी आता बिझनेस तर त्यांचे चालूच आहेत, पण आता त्यांचं कार्य त्यांनी समाजासाठी झोकून दिलंय. त्यामुळं आपल्याला हक्काचा आणि शेतकऱ्यांचा नेता म्हणून आपण त्यांच्याकडे बघू शकतो. आणि येणाऱ्या झेडपीमध्ये त्यांना आपण आपल्या गावातून लीड देऊन त्यांना निवडून आणूच आणि आपले जेवढेही काम आहेत ते त्यांच्यामार्फत करून घेऊ.
आणि आपल्या सर्वांना त्यांची ओळख आहे. तरी माझी आपल्या सर्वांना अशी विनंती आहे नागनाथ चरणी की त्यांनी भरघोस मताने चिराग या चिराग यांना प्रचंड बहुमताने आपल्या साकत गटातून निवडून द्यावं एवढीच मी विनंती करतो आणि एवढे बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.
आज माझे वडील मंगेश दादा आज यांनी अतिशय गरिबीतून संघर्ष केला आहे आणि संघर्षातून त्यांनी संघर्षाच्या रानातून त्यांनी आज यशाची फुलं फुलवली. आज मला त्यांनी आज कुणाच्या आशेवर नाही तर स्वतःच्या हिमतीने, कष्टाने आणि त्यांच्या एक समाजकाराच्या ह्याच्यावर त्यांनी त्यांचं नाव कमवलंय. आज मी त्यांचा मुलगा म्हणून मला अभिमान वाटतो की तोच संघर्ष, ती जिद्द आणि तोच संघर्ष आणि तीच जिद्द त्याच्या जीवावर त्यांचंच रक्त माझ्या अंगात आहे. त्यांनी जो आयुष्यात संघर्ष केलाय, त्यांची जी शेतकऱ्यांविषयी भावना होती काम करण्याची, ती जिद्द आणि त्याच्यावरच मी आज साकत जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार आहे. तरी दादांना आज निवडणूक लढवता येत नाही, कारण त्यांना ते अपत्य असल्यामुळे त्यांना निवडणूक लढवता येत नाही. पण त्यांचे जे विचार घेऊन मी आज साकत गटातून इच्छुक आहे आणि मी फक्त एका हेतून उभा आहे की मी गोरगरिबांचा सेवक आणि शेतकऱ्यांचा आवाज म्हणून आज उतरलो आहे. तरी सर्वांनी मला एक संधी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
करतोय. पहिलं भाषण, ज्याचं पहिलं भाषण नागनाथ मंदिरासमोर, नागोबा समोर होत आहे आणि त्याला खूप असं यश मिळो आणि आपण सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना यश प्राप्त करण्याची आपण ग्वाही देऊ आणि त्यांना पूर्णपणे पाठिंबा देऊ.
आज पारगाव या ठिकाणी नागनाथाच्या पवित्र भूमीमध्ये आज साकत गटामधून लोकशाही मार्गाने होत असलेल्या 2025च्या इलेक्शनसाठी मी कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे इच्छुक उमेदवार म्हणून माझा मुलगा काही लोकांना समजा यांना वाटतं की मुलगा इतक्या लवकर राजकारणात आणला नाही पाहिजे, अशी काहीचे विचार असते, काहीचे वेगळे विचार असते, काहीचे विचार तरुण पिढी आली पाहिजे राजकारणात, हे संभ्रमात काही काय पाडित असते. पण 2002च्या कायद्यानुसार आपल्या लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये 3 अपत्य असल्यावर उभा राहता येत नाही.
मी थोडा विचार केला, आई वडील उभा करण्यापेक्षा, तेव्हा आमच्या वडिलाचं वय 70 आहे, मग 70 वर्षाचे वडील उभा करण्यापेक्षा आता मुलगा 22 वर्षाचा आहे, मग आपण जर त्याला संधी दिली तर तो आता त्यांनी लहानपणापासून मी काय काम केलंय, कसं कष्ट केलंय, कसे लोकांची सेवा केली, कसे लोकांशी संपर्क केलेत आणि कसे लोक जवळ केलेत हा तो बघत आलाय. आणि त्याच्यामुळं मग मी निर्णय घेतला की बाबा शेवट तरुण पोरग ऐकणार नाही, कारण का असतं वय, वडिलांचं वय झाल्यामुळं वडील काहीच काम करू शकत नाहीत, फक्त नावाला राहणार आहेत. पण ज्यावेळेस आपल्या जनतेने संधी दिली, लोकशाही मार्गाने जर निवडून दिलं तर मी तर काम करणारच आहे, पण तेही काम करणार आहे. म्हणजे कोणताही झेडपी सदस्य जरी समजा आता इलेक्शनला हात जोडत असला तर तो एकटाच काम करणार आहे. आणि आम्ही दोघं बापल्या म्हणजे एका पदावर एका सदस्यावर एक फ्री म्हणून तुम्हाला गडी मिळणार आहे. आणि आपण काम करताना नेता हा आपल्या डोक्यात कधीच हवा जात नाही. कसं असतं, हे इलेक्शन असतं 5 वर्षाचं, आपण सालकरी ठेवतो तो असतो 1 वर्षासाठी, त्याला जर साल काम चांगलं केलं साल वाढतं मग तो दुसऱ्या वर्षी असतो. तसं आम्हाला 5 वर्षासाठी सालकरी म्हणून शेतकरी काम करायचे.